महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने महापौर बंगला येथे बैठक आयोजित करण्यात आली होती.
महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने महापौर बंगला येथील पक्ष कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. महापालिका निवडणुकांचे बिगुल कधीही वाजू शकते, त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याच्या सूचना बैठकीत करण्यात आल्या. यानंतर पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल तसेच मनोहर सपाटे, यू एन बेरिया यांनी कार्यकर्त्यांना येणाऱ्या महापालिका निवडणूक आणि प्रभाग रचनेसंदर्भात सूचना केल्या. येणाऱ्या निवडणुकांमध्ये सध्या प्रभाग रचना करण्याचे काम सुरू आहे. सर्वांनी आपल्या प्रभागात फिरावे आणि लोकांच्या अडीअडचणी जाणून घ्यावेत. तसेच कार्यक्रमाच्या आणि बैठकीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचा. युवक पदाधिकाऱ्यांनी आता सोलापूरकरांसाठी रस्त्यावर उतरले पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजे. शरद पवार ही आपली ताकद असून जोमाने कामाला लागा, अशा सूचना बैठकीत करण्यात आल्या. यावेळी बैठकीस उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी देखील काही अडचणी मांडल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या सांस्कृतिक सेलच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे पत्र पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. याबाबत अधिक माहिती शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी दिली.
पक्षाच्या संघटनेत थोडेसे बदल वरच्यावर व्हायला पाहिजेत, नवीन कार्यकर्त्यांना दम दम दिला जम दिला पाहिजे, ते ताकद वाढवली पाहिजे, यासाठी हा प्रयत्न केला. आज मिटिंगमध्ये प्रभाग रचनेसाठी चर्चा केली. आता प्रभाग रचनेची तारीख जी आहे ती पुढची असल्यामुळे आम्ही फक्त कार्यकर्त्यांना तयारी लागण्यासाठी प्रयत्न केले. आणि आता ही जी आमची मंडळी काम करणार आहे ते प्रत्येक त्यांच्या निराळ्या गल्ली बोळात जाऊन कार्यकर्त्यांना भेटणार आणि संघटना कशी बळकट होईल याचे प्रयत्न करणार आहेत. त्यांच्याबरोबर आमचे संजय जाबा आहेत, नंतर राकेश सोनी जे आहेत, सर सरफराज करेल, आमचे शिरूभाई आहेत आणि अहमद आहे, अब्दुल शेख आहे, ही सुनीता वरगडे आहे, ती काम करतात. इकडे वैष्णव ही मंडळी सगळी त्यात उत्तरमध्ये काम करतात आणि उत्तरमध्ये ताकद लावण्यासाठी प्रयत्न करतोय. एकच ठिकाण असं नाही, मग आमच्याकडे निराळ्या ठिकाणी मला सोलापूर शहराचा म्हणून दक्षिण आणि मध्य दोन्ही भागावं लागतील, त्याने आम्ही प्रयत्न करतोय. संघटना आणखी आमची बळकट होणार, येणाऱ्या महापौरासाठी आम्ही प्रयत्न करणार, आघाडी होत असताना मी निश्चित प्रयत्न करणार.
यावेळी भारत जाधव, शंकर पाटील, दिनेश शिंदे, संजय जाबा, चंद्रकांत पवार, राकेश सोनी, सुनील इंगळे, प्रवीण वाडे, शेरूभाई कुरेशी, रामप्रकाश शागालेलू, युनुस मुर्शद, गब्बर सय्यद, नूर नदाफ, सोपान थोरात, जावेद खैरदी, जावेद शिकलगर, अक्षय जाधव, संदीप साळुंके यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.